भाग विकास निधीच्या संदर्भामध्ये चर्चा झाली तर त्याच्यामध्ये मी त्याच्यात क्लिअर कट सांगितलं का ज्या ज्या गावांना तुम्ही आत्तापर्यंत मदत केलेली आहे, परत त्याच त्याच गावांना भाग विकासमधून पैसे देऊ नका, कारण ते जास्त मागणी करतात. ज्यांचे पैसे कापलेले आहेत आणि अजून रुपया दिला नाही, पहिला त्या गावाचा विचार केला गेला पाहिजे. आणि थापलिंगचा 2023 पासूनचा विषय पेंडिंग होता, त्या दिवशी घाटात विषय झाला, मी वळसे पाटलांबरोबर बोललो आणि त्यांनी म्हटले आपल्याला ते द्यायचेच, तो आपला शब्द पूर्वी गेलेला आहे कारखान्यातून, पैसे द्यायचे. शेवटी ते ऊस उत्पादकांचे आहेत, कारण थापलिंग देवस्थानावरती या सगळ्या परिसरातले लोकांची श्रद्धा आहेत आणि सगळ्यांचे आपण 40-50 रुपये टनाने पैसे कापलेले आहेत. शेवटी लोकांचेच पैसे लोकांना द्यायचे, ते काय आम्ही कोणावर उपकार करत नाही, शेवटी लोकांचेच आहेत, लोकांनी कापूनच दिले नसते तर कुठून दिले असते.
भाग विकास निधीबाबत तुम्ही असं सांगताय का गावाने उत्पादन केलेल्या ऊसावरती भाग विकास निधी वाटप व्हावा, मात्र काही काही गाव असे आहेत का ज्याच्यामध्ये ऊसच पिकत नाही, मग त्यांना निधी द्यायचा नाही का?
जी गावं समजा आदिवासी भाग आहे, ऊस नाही पण पैसे दिले पाहिजे, कारण त्यांच्यामुळं धरण झालं आणि धरणामुळं पाणी झालं.
नाही, पण तुमचीच मागणी तशी.
आमची मागणी तशी नाही, तुम्ही धचामळ करू नका. काही गावं सातत्याने तो निधी मागतायत वारंवार आणि काही गावांना अजिबात गेलेला नाही. आता मी अध्यक्ष असताना सगळ्या हायस्कूलला 5-5 लाख रुपये आपण दिले होते. दिलीपराव वळसे पाटील महाविद्यालय निमगाव सावा, तर त्याला 11 लाख रुपये दिले होते आपण निमगाव सावाला. गाथा मंदिराला आपण पैसे दिलेले होते. परंतु काही गावांमध्ये परत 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 तो निधी मागणी इथला जातो, तर ते न पाहता ज्या गावांना आतापर्यंत एकही रुपया दिला गेला नाही त्यांना द्यावं. सातगाव पठार ऊस नाही, परंतु पिण्याच्या पाण्याकरता आपण ओढा नाला खोली करण्याचं काम केलं होतं, त्यांना आपण त्यावेळी निधी दिला होता. लोणी धामणीच्या पलीकडच्या परिसरात तिथं पण दिला होता ना. ज्यांना खरोखर गरज आहे दुष्काळी त्यांना दिलं पाहिजे. त्यांचा ऊस नसेल पण शेवटी किंवा दुष्काळ पडतो, छावण्या असतात, छावण्याला खर्च केला पाहिजे. जिथं पिण्याच्या पाण्याची अडचण आहे तिथं खर्च केलाच पाहिजे. एक बांधव जर तुपातलं खात असेल आणि दुसरा फार उपाशी असेल तर त्याच्याकरता ते आपण माणुसकीनं धावून गेलं पाहिजे.
तुपात असणाऱ्या गावांचे नाव काय सर?
ठीक आहे, आता काय ती यादी तुम्हाला कारखान्याकडून मिळेल, तुपात कोणती काय ते.